मी माझ्या बाबांचे मृत्यूपत्र अनेक वेळा वाचले होते. ते वाचून रागाने माझे रक्त उकळत होते. 2 दिवसांपूर्वी मला लंडनहून भारतात यावे लागले, कारण माझ्या बाबांचे निधन झाले होते. माझ्या बाबांच्या अंतिम संस्कारानंतर जेव्हा त्यांच्या वकिलाने मला त्यांचे मृत्यूपत्र दिले, तेव्हा ते बघून मी रागाने लाल झालो. मी लंडनमध्ये पेट्रोल पंपावर काम करायचो. मला मिळणाऱ्या पगारातून मी माझ्या खर्चासाठी पैसे काढून बाकी पैसे मी भारतात बाबांना पाठवायचो. एक एक पैसा जमा करून आणि गावातील काही जमीन विकून माझ्या वडिलांनी दिल्लीसारख्या शहरात घर आणि काही जमीन विकत घेतली होती. मी गेल्या 10 वर्षांपासून पैसे पाठवत होतो. वयाच्या 18व्या वर्षी मी लंडनला गेलो होतो आणि आता मी 27 वर्षांचा होतो. बाबांच्या मृत्यूची बातमी ऐकून अचानक परत आल्यावर माझी नोकरीही गेली होती, कारण ते मला रजा द्यायला तयार नव्हते. पण मला ही आशा होती की मी जे काही पाठवले आहे ते माझ्या वडिलांनी माझ्यासाठी सांभाळून ठेवले असावे, म्हणून मी दिल्लीला जाताच काही छोटा मोठा बिझनेस चालू करेन. पण बाबांचा मृत्यूपत्र वाचून तर माझे भानच हरपले होते. त्यात असे लिहिले होते की मला लंडनला जायला पैशांची गरज होती, म्हणून बाबांनी त्यांच्या जमिनीचा काही भाग विकून पैशांची व्यवस्था केली होती आणि त्यामुळे आता या घरावर आणि बाबांच्या उरलेल्या मालमत्तेवर फक्त नीलूचाच हक्क आहे. हे वाचून माझं डोकं एकदम गोंधळून गेलं. नीलू माझी एक वेडी तरुण बहीण होती, जी मानसिक रुग्णालयात होती. मी विचार करू लागलो की बाबांनी सगळं कसं काय तिच्या नावावर केलं असेल. चला, ही गोष्ट इथपर्यंत ठीक होती की सगळं नीलूच्या नावावर होतं, तर त्या वेडीच्या सहीने इस्टेटचा कागद मला मिळाला असता आणि सर्व काही माझ्या नावावर झाले असते. पण बाबांच्या दगडी हृदयाची आणि स्वार्थाची हद्द एवढी होती की त्यांनी त्या मृत्यूपत्रात असेही लिहिले होते की त्यांची सर्व मालमत्ता फक्त त्यालाच मिळेल जो नीलूशी लग्न करेल, तिला घटस्फोट देणार नाही आणि दुसरे लग्नही करणार नाही. म्हणजे माझ्या वडिलांनी माझी वर्षभराची मेहनत विहिरीत टाकली. माझ्या हातात एक नाणेही सोडले नाही. बाबांची मालमत्ता आता करोडोंची झाली होती, जी कधी त्यांनी लाखात घेतली असेल. आता बाबांचे मृत्यूपत्र वाचून माझी रागाने वाईट अवस्था झाली. शेवटी असं मृत्यूपत्र बनवण्याचा काय हेतू होता? बाबा कसे काय कोणत्याही अनोळखी व्यक्तीला त्यांची मालमत्ता देऊ शकत होते? बरं, मी नीलूचे लग्न कुणाशी तरी केले असते तरी मला काहीच मिळाले नसते, कारण मला माझ्या वडिलांच्या घरी राहण्याची परवानगी नव्हती. या घरातही तोच राहू शकणार होता जो नीलूसोबत लग्न करेल. या अशा विचित्र मृत्यूपत्रासोबत बाबांनी माझ्या नावाने लिहिलेलं एक पत्रही होतं. पण मला बाबांचा खूप राग आला म्हणून मी सर्व काही ड्रॉवरमध्ये टाकून दिलं.
दुसऱ्या दिवशी तो वकील माझ्याकडे आला आणि म्हणाला की तुम्हाला हे घर रिकामे करावे लागेल. तुम्ही या घरात फक्त नीलूच्या उपस्थितीने आणि इच्छेने राहू शकतात. मी रागाने म्हणालो की ती वेडी आहे, तिला इतकी समज नाही की ती तिची इच्छा सांगू शकेल. मग मी तर तिचा भाऊ आहे, हे माझ्या बाबांचेही घर आहे. माझे म्हणणे ऐकून तो म्हणू लागला की हे मृत्यूपत्रही तुमच्याच बाबांचे आहे. तुमच्याकडे आज संध्याकाळपर्यंतचा वेळ आहे. मिस्टर श्याम, एकतर तुम्ही नीलूला घरी घेऊन या, नाहीतर मी संध्याकाळी तुम्हाला घराबाहेर काढून घराला कुलूप लावेन. एवढं बोलून वकील तिथून निघून गेला आणि मला भिंतीवर डोकं मारून घ्यावंसं वाटलं. नीलू वयाने 22 वर्षांची होती, पण तिचं मन 10-12 वर्षांच्या मुलासारखंच होतं आणि रागाच्या भरात तिला वस्तू उचलून मारायचीही सवय होती. मी तिला घरी कसं आणू, ती तर माझं जगणंच मुश्किल करून देईल. पण माझ्या वडिलांनी माझ्याकडे दुसरा काहीच पर्याय सोडला नव्हता. मी दुपारीच नीलूला घेण्यासाठी मानसिक रुग्णालयात पोहोचलो. मी त्यांना सांगितले की मला नीलूला परत घेऊन जायचे आहे. डॉक्टरांनी मला काही कागदपत्रे दिली, त्यावर माझ्या सह्या घेतल्या आणि नर्सला नीलूला घेऊन यायला सांगितले. काही वेळाने लांब मोकळे केस असलेली एक तरुण आणि अतिशय सुंदर मुलगी हातात बाटली घेऊन माझ्याजवळ उभी राहिली. ती टुकूर टुकूर माझ्याकडे बघत होती. मी तिला 10 वर्षांनी पाहत होतो. डॉक्टर तिला म्हणाले, हा तुझा भाऊ आहे, तो तुला न्यायला आला आहे, तू आता तुझ्या घरी राहशील. हे ऐकून तिच्या चेहऱ्याचा रंगच बदलला. ती म्हणू लागली की मी कुठेच जाणार नाही, मला इथेच राहायचं आहे. मला पण तिला घरी आणण्यात काही आनंद नव्हता. ती तिथेच मानसिक रुग्णालयात पडून राहिली असती, पण तिला घरी घेऊन जाणे ही माझी मोठी मजबुरी होती. मी उभा राहिलो आणि नीलूच्या समोर गेलो आणि खिशातून चॉकलेट काढले. ते पाहून तिचे डोळे चमकले. मी म्हणालो, माझ्यासोबत चल नीलू, माझ्याकडे असे अनेक चॉकलेट्स आहेत, ती मी तुला देईन. माझं ऐकून तिने माझ्या हातातून चॉकलेट घेतले आणि माझ्यासोबत यायला तयार झाली. मी तिला आधी बाजारात नेले आणि वकिलाच्या येण्याआधी तिचे रूप चांगले दिसावे म्हणून मी तिला एक सुबक जोड विकत आणले. ती खुश होती. मी तिच्यासाठी काही छान कपडे आणले. पण आम्ही परत जायला लागलो तेवढ्यात नीलूची नजर एका खेळण्याच्या दुकानावर गेली. शिवा, मला खेळणी घ्यायची आहेत. ती मला श्यामऐवजी शिवा म्हणायची. मी तिला खेळण्याच्या दुकानात घेऊन गेलो. मला वाटलं ती एक बाहुली विकत घेईल, पण तिने वेगवेगळी खेळणी विकत घ्यायला सुरुवात केली. माझ्या खिशात सध्या इतके पैसे नव्हते. मी नीलूला खूप प्रेमाने म्हणालो, आता तू कमी खेळणी घे, उद्या मी तुला खूप खेळणी आणून देईन. पण ती हट्टच करू लागली.
आता मला तिचा राग येऊ लागला. मी तिच्याकडून सगळी खेळणी हिसकावून परत ठेवली आणि तिचा हात धरून तिला जबरदस्तीने गाडीत बसवून घरी आणले. ती लहान मुलासारखी हट्ट करत होती आणि रडत होती. त्या मुलीचे तासाभराचे कृत्य पाहून मी अस्वस्थ झालो होतो. मला माझ्या मेलेल्या वडिलांचा पुन्हा राग यायला लागला होता की देव जाणो का मला अशा संकटात टाकून गेले होते की मला त्यांच्या दुसऱ्या बायकोच्या मुलीला सहन करावं लागत होतं. नीलू माझ्या सावत्र आईच्या भावाची मुलगी होती. माझ्या सावत्र आईचा भाऊ आणि वहिनी अपघातात मरण पावले होते. तेव्हा नीलूला माझ्या सावत्र आईनेच वाढवले होते. माझी आई गेली तेव्हा मी 10 वर्षांचा होतो. माझ्या वडिलांनी दुसऱ्यांदा लग्न केले तेव्हा त्यांची बायको तिच्यासोबत 3 वर्षांची मुलगीही घेऊन आली होती. मला तिचा खूप राग यायचा. एके दिवशी मी माझ्या खेळण्यांशी खेळत होतो तेव्हा ती माझी खेळणी घेण्याचा हट्ट करू लागली. मी तिला माझ्या खेळण्यांना हात लावायचा नाही असे बजावले तर ती रडायला लागली आणि हट्ट करू लागली. तेव्हा मी तिच्या तोंडावर जोरात थप्पड मारली. त्याच क्षणी माझे बाबा घरात आले होते. हे पाहून माझी सावत्र आई सुद्धा माझ्याकडे टक लावून पाहू लागली आणि बाबा मला खूप मारायला लागले आणि म्हणाले, तुझी हिंमत कशी झाली या निरागस मुलीवर हात उचलण्याची. बस, त्यानंतर मी नीलूचा तिरस्कारच करू लागलो. जसजसा वेळ निघून गेला तसतसा माझा त्या वेडीबद्दलचा तिरस्कारही वाढत गेला. मग वयाच्या 18व्या वर्षी मी माझे शिक्षण सोडून वडिलांकडे हट्ट करू लागलो की मला तिकडे लंडनला जायचे आहे. माझा एक मित्र होता जो त्याच्या वडिलांसोबत तिथे जात होता. मी पण लंडनला त्यांच्यासोबतच गेलो होतो. माझे शिक्षण झाले नव्हते म्हणून मी पेट्रोल पंपाची नोकरी धरली. आता 10 वर्षांनी मी भारतात परत आलो आणि आत्ताही माझ्या वडिलांनी स्वतःच्या मुलाऐवजी संपूर्ण इस्टेट त्या मुलीच्या नावावर करून दिली होती. ती अजूनही माझ्याकडे हट्टच करत होती. मला इतका राग आला की मी तिला ओढले आणि तिच्या तोंडावर एक थप्पड मारली. ती ढसाढसा रडायला लागली. संध्याकाळ झाली होती. वकील केव्हाही येऊ शकले असते. मला माझ्याच या वृत्तीचा राग आला. मी कसा तरी माझा राग कंट्रोल केला आणि मग नीलूजवळ आलो आणि मी नीलूला म्हणालो, हे बघ, उद्या मी तुला खूप खेळणी आणून देईन, आता गप्प बस. पण ती लहान मुलासारखी रडतच होती आणि म्हणत होती, शिवाभाऊ, तू घाणेरडा आहेस, तू मला थप्पड मारली आहेस. ती रडत रडत म्हणाली की मी बाबांना सांगेन, त्यांना फक्त घरी येऊ दे. त्या वेडीला तर हेही माहीत नव्हते की बाबांचे निधन झाले आहे. मी तिला मोठ्या कष्टाने शांत केले होते. ती 2-3 चॉकलेट्स खाऊनच शांत झाली आणि मग मी सांगितल्यावर तिने हात धुतले आणि कपडे बदलले. ती जेव्हा शांत असायची तेव्हा ती खूपच छान दिसायची. तिच्याकडे पाहून कोणीही तिला वेडी म्हटले नसते, पण ती नक्कीच वेडी होती. वकील घरी पोचल्यावर त्यांनी नीलूला विचारले, श्यामचा तुझ्याबद्दलचा दृष्टिकोन कसा आहे?
हे ऐकून नीलूने विचित्र नजरेने माझ्याकडे पाहिले. ती म्हणू लागली की शिवा घाणेरडा आहे. हे ऐकून माझा जीव जाईल असं झालं होतं. पण ती पुढे म्हणाली की शिवा मला खेळणी घेऊन देत नाही. हे ऐकून वकील हसले आणि त्यांनी मला 50,000चा चेक दिला. मी तो चेक त्यांच्याकडून घेतला आणि दुसऱ्या दिवशी मी नीलूसाठी खूप खेळणी आणली. ती खूप खुश होती. मग मी माझ्या एका मित्राशी बोललो की मला एखादा मूर्ख मुलगा पाहिजे आहे. मला कोणीतरी असे हवे आहे ज्याच्याशी मी नीलूचे लग्न करू शकेन आणि तो तिची सर्व मालमत्ता माझ्याकडे हस्तांतरित करेल. माझे ऐकून माझा मित्र म्हणाला की असा गरीब मुलगा शोधणे खूप कठीण आहे. तू जरी कोणाला आमिष दाखवून नीलूचे लग्न लावून the less तरी तो करोडोंचा मालक आहे हे कळल्यावर तो तुला घरातून हाकलून देईल. माझा मित्र बरोबर होता. मग माझ्या मित्राने मला जे काही सांगितले ते माझ्या मनाला टोचले. मी त्याची कॉलर पकडली आणि म्हणालो की ती सावत्रही असली तरी ती माझी बहीण आहे. तू असं बोलण्याचा विचारही कसा करू शकतोस? यावर त्याने त्याची कॉलर माझ्या हातातून सोडवली आणि म्हणाला, ती तुझी खरी बहीण नाहीये. तिचे वडील दुसरे कोणीतरी आहेत आणि आई ही दुसरीच कोणीतरी होती आणि तुझे आई वडील देखील वेगळे होते. तू तिच्याशी लग्न कर आणि फक्त अशा प्रकारेच तू तिच्या सर्व मालमत्तेचा मालक होऊ शकतोस. हे ऐकून मी शांत झालो. माझा मित्र तिथून निघून गेला आणि मी विचार करू लागलो. पण जेव्हा जेव्हा मी नीलूशी लग्न करण्याचा विचार करायचो तेव्हा माझे हृदय थरथरायला लागायचे. मी तिच्याशी लग्न कसे करू ते शक्य नव्हते. पण मी नीलूचे ज्याच्याशी लग्न केले असते त्याने माझ्या वडिलांची करोडो रुपयांची संपत्ती पाहून मला माझ्या स्वतःच्याच घरातून वेगळे केले असते हेही खरे होते. मला वाटले की सध्या हे सर्व करायला काहीच हरकत नाही. मी माझ्या मित्राला सांगितले की तुझं म्हणणं बरोबर आहे. मी याविषयी वकिलाशी बोललो तर त्यांना माझ्या आणि नीलूच्या नात्याबद्दल माहिती होते, म्हणून ते म्हणाले की ठीक आहे, पण तुम्हाला मृत्यूपत्रातील अटी आठवत आहे ना की तुम्ही पुन्हा लग्न करू शकत नाही आणि हो, तुम्ही नीलूला सोडूही शकत नाही. जर तुम्ही असे काही केले तर तुमच्यापासून सगळे हिरावून घेण्यात येईल. माझ्या घशात अडकलेला हा दंश होता. माझ्या वडिलांनी माझ्यासाठी काय परीक्षा ठेवल्या होत्या ते तर मी विसरलोच होतो. मग मी विचार केला की नीलूशी लग्न करायचं म्हणजे मला चांगला चेक मिळेल आणि मग मी बिझनेस सुरू करायचा. माझा बिझनेस सुरू झाला की काही अडचण येणार नाही. मी नीलूला सोडलं असतं तरी काही फरक पडला नसता. मग मी नीलूशी लग्न केले. त्या मूर्खाला तर लग्नाची माहितीही नव्हती. ती फक्त तिच्या खेळण्यांमध्ये मग्न होती. लग्नानंतर मी वकिलाकडे काही पैसे मागितले होते जे मला मिळाले. मी स्वतःचा लहान कपड्यांचा कारखाना सुरू केला आणि कामाला लागलो. पण समस्या नीलूची होती. एकही मोलकरीण रात्रंदिवस माझ्या घरी राहायला तयार नव्हती. ती म्हणायची की ही वेडी मुलगी तिच्या नियंत्रणाबाहेर गेली तर ती आम्हाला मारून टाकेल.
दिवसभरात मी मोलकरीणकडून घरकाम करून घेऊन जेवण बनवायचो आणि ती गेल्यावर नीलूला घरात सोडून घराला बाहेरून कुलूप लावून मग कामाला जायचो. मी घरी परतायचो तेव्हा घरभर खेळणी पांगलेल्या असायच्या. नीलू जेवायची कमी पण बाकीचे जमिनीवर पडलेले आढळायचे. मी आलेलं पाहून ती माझ्याकडे येऊन म्हणायची की शिवा, तू चॉकलेट आणलेस का? मी खिशातून चॉकलेट काढायचो आणि तिच्या हातात द्यायचो. घराची दुरवस्था पाहून मला नीलूचा राग यायला लागला होता. मी तिला शिव्या द्यायला सुरुवात केली होती. मी थकून घरी पोहोचायचो आणि घरची अवस्था बघून मला नीलूचा गळा दाबावासा वाटायचा. एके रात्री मी गाढ झोपलो होतो. ढगांचा मोठा आवाज ऐकून माझे डोळे उघडले होते. बाहेर पावसाच्या आवाजावरून मला जाणवले की बाहेर खूप पाऊस पडत आहे. त्याच वेळी माझ्या खोलीचा दरवाजा ठोठावला. मी पटकन उठून दार उघडले. नीलू माझ्यासमोर बाहेर घाबरत उभी होती. तिचा चेहरा फिक्का पडला होता. ती खूप घाबरलेली दिसत होती. मला पाहताच तिने मला मिठी मारली. मी थक्क झालो. हे काय कृत्य आहे? ती म्हणाली, शिवा, मला भीती वाटते. मी म्हणालो, नीलू, तू कोणाला घाबरतेस? तिने मला घट्ट धरले होते. मी तिला मोठ्या कष्टाने माझ्यापासून वेगळे केले. तिला पावसाची भीती वाटत होती. ती थरथर कापत होती. तिची अवस्था अशी झाली होती की माहीत नाही की तिचे काय होईल. मी तिला माझ्या बेडवर झोपवले. ती माझा हात धरून बेडवर पडली. काही वेळाने तिला झोप लागली. पण मला झोप येत नव्हती. माझी नजर तिच्यावरच टेकली होती, कारण ती खूप सुंदर होती. मी घाईघाईने माझा हात तिच्या हातातून ओढून घेतला आणि मी सोफ्यावर झोपायला गेलो आणि बराच वेळ झोपण्याचा प्रयत्न करू लागलो. त्याच दिवसात माझ्या फॅक्टरीत एक मुलगी पण काम करू लागली, जी खूप सुंदर होती आणि मला पण ती आवडू लागली होती. खूप लवकर आम्ही एकमेकांना पसंत करू लागलो. एकदा मी तिला माझ्या घरी घेऊन आलो. तिला पाहून नीलूला राग आला आणि ती म्हणाली की ही माझ्या घरी का आली आहे? तिला बाहेर काढ. हे ऐकून रेणुका माझ्याकडे बघू लागली आणि म्हणाली, श्याम, तू एका वेड्या मुलीला घरात का ठेवले आहे? मी म्हणालो की ही माझी मजबुरी आहे. मग मी रेणुकापासून काहीही लपवले नाही आणि तिला सर्व काही सांगितले. ती म्हणाली, लवकरात लवकर तिच्यापासून सुटका करून घे. लग्नानंतर मी हे अजिबात सहन करणार नाही. हे ऐकून मी गप्प झालो. मला रेणुका आवडू लागली होती, त्यामुळे मी माझे लवकरात लवकर काम आटपून नीलूपासून सुटका करून घेण्याचा प्रयत्न करत होतो. मग रेणुकाने मला एक प्लॅन सांगितला की त्यामुळे माझी नीलूपासून सुटका होईल.
रेणुकाने मला सांगितले की मी नीलूला स्लो पॉयझन द्यायला सुरुवात करायला पाहिजे. या वेड्या मुलीचेही काही जीवन आहे का? तिच्यासाठी मरणेच चांगले आहे. अशा प्रकारे मला माझ्या आयुष्यात शांती मिळेल आणि स्लो पॉयझनमुळे माझ्यावर कोणीही संशय घेणार नाही. मला रेणुकाची योजना आवडली. मी नीलूच्या जेवणात असेच औषध मिसळून तिला द्यायला सुरुवात केली. कधी कधी आईस्क्रीममध्ये पावडर टाकून तिला द्यायचो. मलाही तिने मरावे असेच वाटायचे. वेळ अशीच जाऊ लागली. एका दिवशी मी कामावरून घरी आल्यावर मला घरात नीलूचा ओरडण्याचा आवाज आला, पण मला ती कुठेच दिसली नाही. मी तिला हाक मारली, पण ती आली नाही. ती कदाचित तिच्या खोलीत असावी, कारण तिथून तिच्या रडण्याचा आवाज येत होता. मी तिच्या खोलीचे दार उघडून आत गेलो तेव्हा त्या खोलीतले दृश्य बघून माझ्या पायाखालची जमीनच सरकली. नीलू एका कोपऱ्यात घाबरून बसली होती. तिचे कपडे पाहून मला लाज वाटली. तिच्या खोलीचे स्वरूप आणि नीलूची अवस्था बघून मला समजायला जास्त वेळ लागला नाही की कोणीतरी येऊन तिच्या प्रतिष्ठेला ठेचून मारले आहे. मला पाहून ती घाबरली आणि म्हणू लागली की तू इथून निघून जा, मला इथे खूप मारतात, मी बाबांना सांगेन की तू माझ्यासोबत. एवढे बोलून ती रडू लागली. तिची अवस्था पाहून मला पहिल्यांदा वाईट वाटले. मी विखुरलेली चादर उचलून तिला झाकले. मग मी आलो आणि तिच्या जवळ बसलो आणि म्हणालो, नीलू, माझ्या मागे घरात कोणी आले होते का? मला स्वतःवर नियंत्रण ठेवता येत नव्हते, नाहीतर मी त्या व्यक्तीचे रक्त प्यायले असते ज्याने या निष्पाप मुलीसोबत हा गुन्हा केला आहे. ती खूप घाबरली होती. ती कधी नाही मध्ये मान हलवायची तर कधी हो मध्ये मान हलवायची. मी म्हणालो, मला सांग कोण होता तो, मी त्याला सोडणार नाही. ती रडायला लागली आणि म्हणाली, माझ्या बाबांना बोलव, मला बाबांकडे जायचे आहे. मी म्हणालो, कोण आले होते ते सांग, मग मी तुला बाबांकडे घेऊन जाईल. ती घरात एकटीच असायची हे सर्व वस्तीतील लोकांना माहीत होते, म्हणून जो कोणी असेल तो या वस्तीतलाच होता. ती म्हणाली, जो सकाळी दूध घेऊन येतो तोच होता. त्याने मला खूप मारहाण केली, माझे कपडे बघ. असे म्हणत तिने तिचे फाटलेले कपडे आणि तिचा जखमी चेहरा, हात दाखवले. मला पहिल्यांदाच तिची कीव आली. मी तिच्या डोक्यावरून प्रेमाने हात फिरवला, तिच्या जखमांवर औषध लावले आणि नीलूला छातीशी धरून मिठी मारली. कदाचित तिला ह्याच गोष्टीची म्हणजेच एका आधाराची गरज होती. तिला होत असलेल्या त्रासामुळे माझ्या छोट्याशा प्रेमावर आणि काळजीवर ती रडू लागली आणि म्हणाली की आईच्या मृत्यूनंतरही मी इतके रडले नाही, कारण तेव्हा बाबा माझ्यासोबत होते. पण नंतर बाबा आजारी पडू लागले म्हणून त्यांनी मला डॉक्टरांच्या घरी सोडले. शिवा, डॉक्टर चांगले नाहीत, तेही मला मारायचे, त्या दूधवाल्यासारखे.
त्या डॉक्टरांनी माझे दोन्ही हात पाठीमागे बांधले आणि मी ओरडू नये म्हणून तोंडात भरपूर कापूस टाकत असे. ती माझ्याजवळ रडत होती. हे ऐकून माझ्या हृदयाची धडधड सुटली. मी याचा विचारही केला नव्हता की माझ्या वडिलांच्या आजारपणात नीलूची काळजी कोण घेणार, कारण मी लंडनला गेल्यावर नीलूची आई टीबीमुळे आजारी पडली आणि त्यामुळे तिचा मृत्यू झाला. तेव्हा बाबा नीलूची काळजी घेत असत. कदाचित त्यांच्या आजारपणातच बाबांनी नीलूला मानसिक रुग्णालयात दाखल केले होते. तिथे तिच्यावर काय अत्याचार होत होते कुणास ठाऊक. झोपेतही ती रडत राहिली. कधी झोपेत तिला भीती वाटू लागली. ती झोपेत रडायची आणि म्हणायची की माझ्याजवळ येऊ नको, मी बाबांना सांगेन, ते तुला मारून टाकतील. तिला बघून मला पहिल्यांदा वाटले की मी त्या निरागस आणि निष्पाप मुलीशी जे काही करतोय तो खूप मोठा गुन्हा आहे. मी माझ्या जीवासाठी तिला मारून टाकण्याचा विचार करत होतो. आता मला माझ्या बाबांची इच्छा समजली होती की त्यांनी मला इतके कमजोर का केले होते. मी उठून कपाटाचे दार उघडले आणि त्या ड्रॉवरमध्ये मृत्यूपत्रासोबत असलेले ते पत्र काढले. मी ते पत्र उघडले तेव्हा बाबांनी माझी विनंती केली. मला नीलूशी लग्न करून तिचं रक्षण करायचं होतं, कारण बाबांना माझ्यापेक्षा दुसऱ्या कोणावरही विश्वास नव्हता की कोणी तिचं रक्षण करू शकेल. मी ते पत्र परत ड्रॉवरमध्ये ठेवून दिलं आणि नीलूकडे बघितलं. नीलू अजूनही झोपली होती, पण झोपेतही ती खूप थरथरत होती. तिला झालेला त्रास लहान नव्हता. सकाळी मी आधी दूधवाल्याला बेदम मारहाण केली आणि नंतर पोलिसांच्या हवाली केले. हे पाहून नीलूला खूप आनंद झाला. ती म्हणाली, शिवा, त्याला अजून मार, चाकूने कापून टाक, त्याने मला खूप मारले. मी पण त्या दूधवाल्याला रक्ताने भिजवून ठेवले होते. रात्री जेव्हा मी नीलूला खाऊ घालण्यासाठी चूळ बनवण्याचा प्रयत्न करत होतो तेव्हा ती म्हणाली, शिवा, आज तू त्यात पावडर घालणार नाहीस का? तिच्या बोलण्याने मला धक्काच बसला. मी नाही म्हणून मान हलवली. ती म्हणाली, तुला पण मला मारायचं आहे ना? तिचं बोलणं ऐकून मी आश्चर्याने तिच्याकडे पाहिलं. तिला हे सगळं कसं कळलं? ती म्हणाली की माझ्यामुळे सगळ्यांनाच खूप त्रास होतो. फक्त एक बाबाच होते ज्यांना मी खूप आवडायचे. मला माहीत आहे की मी ती पावडर खाल्ली तर मरेन. तुझी मैत्रीण त्या दिवशी तुला हेच म्हणत होती ना? कदाचित तिला माझे आणि रेणुकाचे बोलणे ऐकून समजले असेल की मी तिच्या जेवणात विष देतो. जर तिला माहीत होते तर मग ती विष का खात होती? मग ती मला म्हणाली, तू मला विष देऊ नकोस, तुझ्या मैत्रिणीला तुझी वधू बनव.
मला बाबांकडे सोडून दे, मला बाबांकडे जायचे आहे. मी तिला उत्तर दिले नाही, फक्त तिला खाऊ घालत राहिलो. दुसऱ्या दिवशी मी रेणुकाला सांगितले की मी तिच्याशी लग्न करू शकत नाही असे म्हटल्यावर मी फोन बंद केला. आता मला नीलूवर उपचार करून घ्यायचे होते आणि तिच्याकडून सर्व काही प्रेमाने करून घेतलं तर ती शांतपणे करते असे मी नमूद केले आणि मी तिची थोडी काळजी घेतल्यावर ती खूप चांगली झाली होती. ती आता घरही स्वच्छ ठेवत होती आणि माझीही अनेक छोटी मोठे कामेही करत होती. जिथे औषध काम करत नाही तिथे प्रेम काम करते आणि माझ्या प्रेमाचा परिणाम होता की नीलू पूर्वीपेक्षा खूप चांगली झाली होती. तर मित्रांनो, स्टोरी कशी वाटली ते कमेंट करून नक्कीच सांगा. आम्ही नेहमीच तुमच्या कमेंट्स आणि लाईकची वाट बघत असतो आणि स्टोरी आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला पण विसरू नका. धन्यवाद.